नमस्कार मंडळी गुजर अंधक मी तमारू स्वागते आवाज सांभळीने तर तुमने समजित काही वशे की आपली जे कचोरी ती केटली परफेक्ट बनली एकदम मस्त खस्ता आणि एकदम खुसखुशीत आपली कचोरी बनेने या तयार थैजेली आणि या हुए कचोरीन एकदम परफेक्ट प्रमाण आणि परफेक्ट पद्धत केली आहे म्हणजे पहिल्यांदासुद्धा सुद्धा जे कचोरी बनवता ते सुद्धा एकदम सोपा पद्धती कचोरी बनायलेशी व्हिडिओने सुरुवात करू आवडा आपण या कचोरीने डाळ बनवण्याकरता अर्धो कप होई या मगनीळ लिहिलीये मगनी आवडा आपण या बेत ती स्वच्छ धुईलेसो दाळ धोवा नंतर मी पाणी लाखी देसू आणि बे तास दाणे आपण भिंजाने मुकी देसू बे तास नंतर ता देखी की दाळ डाळ ते मस्त भिंजा पण जेली आणि मस्त फुली जेली हावडा आपण दाळ मेन थोडंसं पाणी आहे ते थोडंसं नितार खूप जास्त पण दाणे निताराने मळे आणि हवडा आपण दाळे मिक्सर एकदम आमळ पिळी लसू खूप बारीक पण निघाला मी आपले दाणे मग थोडीशी आमळ पण तिने थोडीशी पिळी लसू आणि साईडने मुकी देसू आवडा हो एक चमचो जिरू एक चमचो वराळी आणि एक चमचा धना आहे तिने आपण जाडूसु थोड़ थोडू कुटीलेसो धनाने पण आवडा आपण डिश मे काढी असू आवडा आपण या दाणे वगारलेसो तीन करता कडे में तेल लाखी लाईल तेल आपण थोडस गरम करलेसो खूप जास्त तेल गरम नाही करा मग तिने आम्ही आवडा आपण धना जिरू

आणि थोडंसं कच्चो पण तिने निघून जाय त्या आपण दाळणे बेसनने सतळायसू या आपण बेसन कलर पण बदलायचे लालसर कलर ते तिना मी आवड आपण जे मग दाळे पिळेली ते सु दाणे हावडा आपण व्यवस्थित सु थोडंसं तिनं मॉइश्चर आहे थोडंसं कमी था त्या आपण तिने सु डाळ आपली या थोडीशी कोळी ने आपण थोडासा मसाला लाके सू तर मसाला डब्बा म्हणजे चमचो आहे त्या चमचा बे चमचा समार आहे अर्ध चमचो हळद एकदम थोडंसं गरम मसालो बे चमचा आमचूर पावडर मिठू लाखी लाईल आणि अद्रक आणि लसणनी पेस्ट एकदम थोडीशी आपण लाखी लिहाणी अद्रक लसणनी जे पेस्ट आहे ते आपने सवती पेले ज्या आपण धना वगैरे लाखेला आहे त्यात लाखा नव्हती पण त्या म्हणून हवडा आपण या लाखी लाईली आहे आणि हवड्या डाळ आपण थोडीशी कोळीतात त्या सुद्धा व्यवस्थित सतळा लसू आणि याचे गोळ आहे ते मोडाण करता पद्धतीच्या ते आपण दाबीने जे दा व्यवस्थित मिक्स करता देशो तर आपण जे गोळ आहे ते व्यवस्थित मोडी जसे आणि जे तुम्ही वाटतो की दा खूपच कोळी कोळी थे तर थोडीशी पाणी आपण छपकार देसू तरी पण चालशे म्हणजे आपली डाळ आहे ते एकदम मस्त चडी जसे डाळ आपने हळा तयार થઈ गेली तिने आम्ही वडा 2 चमचा पिठी साखर लाकेली आहे અને 1 चमचा કસુરી મેથી મજે આપની કોળડી સુકેલી છે મેથી આવત તે लाकेले સુ તેને વ્યવસ્થિત મિક્સ કરી દેસુ યો પદ્ધતિ આપની કચોરી જે દાણે તે તૈયાર થઈ જેલી તેને આવડ આપને એક ડિશમાં કાઢી લેસુ કચોરીંગ કરતા આપણે કનક બાંધ લેસુ તિની કરતા હુએ 2 કપ મેદ લયલોય વજન દી દેખસુ તો 1/2 કપ મેદ લયલોય થોડસુ મીઠુ લાકે દયલુયે અને 1/4 કપ

आवडा आपण हिनापे झाकण झाकीने वीस ते पंचवीस मिनट तिने झाकीने मुकी देसू म्हणजे त्यातले जे कणक आहे ते मस्त मोरायचे कणक आपण ह्या लिए तिने आपण थोडस मसळले असो आवडा एक कडाई मी आपण तेल लाई क आपली कचोरी ते पूरी डुबी जसे या पद्धती आपण तेल म्हणून एकदम धांदळी कड़े लाईली आहे ॲट अ टाइम फक्त आपण बेच कचोरी नामे तळवणार आहे तेल आपण बारीक गॅस पे तळाने गरम करून मूकी देसू त्या कणक मसळीने आपण तिनं लुवा कर लेसू कचोरी साईज तुम्हाला केवा पद्धती करणे तेव्हा पद्धती लुवाय ते करी लेवा नाही हावडा हावळा लुवाने एकदम थोडंसं वणी लेसू आणि आपली दाळे तीने पद्धती वाळीने गोळ तयार कर मैदाने भरी लेसू एव पद्धतीत दाबी दाबीने आपण जे डाळ आहे ते भरी आणि डाळ भराणं जे प्रोसेस आहे थोडीशी ट्रिकी आहे त्याच फक्त आपण व्यवस्थित एकदम भरानी आहे त्याने आपण जे कचोरी ते परफेक्ट भराय जसे आणि तेल मी जर तळत त्याने ते ओलावणारी पण नाही एकदम व्यवस्थित तिने दाबानी आहे आणि उच्चाने जे कणक आहे ते सुद्धा एकदम हलका ते आपने काढी लेवानी आहे पूरण जे भरत तेच पद्धती भराने पण पुरण जे आपण थोडंसं ढिलू आवं आणि डाळ आहे ते थोडीशी भरभरी आव म्हणून थोडं या पत्ती आपण वणी हलका ते ती फक्त आपण वणी डाळे व्यवस्थित पसरी जसे एवढ्या पत्ती आपण बिसरी कचोरी ते सुद्धा भर दे काढूच पहिले जे आपण गोळा पण करून भूक्या तरी पण चालशे तिने आवडा आपण व्यवस्थित अंगठा ते दाबीने लेसू आणि जे वाटू शिका आपले कणक थोडीशी कोडी वाटी रे तो कोपरा आपडंसं पाणी लगाळे पण तिने आपण वाळी शकज आणि तिने आम्ही हवा वगैरे ने राहूजो या पद्धती आपण हे डाळ भरीली ये हॉटेल मी आद्धती फक्त दाबी दाबीने मूकी देश पण आपण सेफ साईड थोडंसं एलंत ते बर जे वणी लिधू तर आपली दाळ आहे ते बरोबर कोपराव सुद्धी पसरी जायच एव पद्धती आपण कचोरे तयार जेले ते आडापण तळी लसू कचोरी तेल मे लाखाने पेले आपण एवढ्या पद्धती थोडंसं ते तेल मे केले लवान आहे आणि तुम्ही देखी जे लोह लाखेलो ते तळई रू प लगेच उंचा नाही इनो अर्थ की आपण जल आहे ते परफेक्ट गरम आहे खूप जास्त गरम तेल मी आपल्या कचरेला लाखाण्यामुळे एकदम कोमट तेल मी आपण कचरे लाखाने आणि या फक्त आपण बेच कचरे लागले असू म्हणजे आपण जे तेल मी ते कचरे व्यवस्थित डुबी जशी आणि समजा आपण वाटे की तेल आपण गरम जास्त वाटतो असे तर आपण सरळ डायरेक्ट गॅस बंद कर देवानुये आणि कचोरे जर आपने पुरे उच्चाय तिच्यानंतर तिचे आपण गॅस सुरू करा नये आणि एकदम बारीक गॅस मी आपल्या कचऱ्याने तळेलेवाने या आपण तेल परफेक्ट गरम होतो म्हणून गॅस बंद करायला गरज नाहीमुळे आणि तुम्ही देखी शकत की आपण कचरे ते व्यवस्थित उच्चा आई जाईल कचरोने आपण एकदम म मंद गॅस पेज आपण तळाने अंतम आणि तुम्ही देखी शकूबाजू जे कलर आहे ते गोल्डन कलर आई जाय एक बाजू आपण पूरी तळई त्यानंतर ती आपले आपल्या कचरीने पलटाई लय आणि बेऊ साईड मी एकसरखो कलर आवशे ते पद्धती आपण कचरीने तळी लसो तुम्ही देखी आपले जे कचरे ते एकदम परफेक्ट फुगेले

निवास पद्धती आपण बट्टे कचोरे ते तळले असू बट्टे कचोरे ते आपण आवडा या तळे जेले हाडा आपण मरच्या तळली असू तिने करता मरच्या आणि वचमेती या पद्धती जाकू ती स्लीटला काढली असू तिने आवडा थोडस झाकणं आपण तिरपू करणे मरचं आणि तळले असू म्हणजे आपण डिलपे बिया वगैरे ते उडणार नाही आणि या पद्धती बारीकच मरच्या लेवा नाही ते तिखाने रेता एव पद्धती आपल्या मरचां पण तळ आणि कचोरी सुद्धा तयार परफेक्ट आपली कचोरी अवाज परती समजू शकत की आपने कचोरे ते किती परफेक्ट थैले रेसिपी गमी वशे, तो रेसिपीने लाईक जो शेअर करजो तमा फ्रेंड्स फॅमिली जोडे आणि वेच आपल्या रेसिपीज देखाण करता गुजर अंडकने करू करो बघ तुम्ही किवे रेसिपीज देखाण गमसे ते सुद्धा मला कमेंट धन्यवाद